दरवर्षीप्रमाणे आज गणरायाचं आगमन घरी झालेलं आहे. आम्ही दरवर्षी गणरायाला एकच प्रार्थना करत असतो की आमच्या या भारत देशावर, या महाराष्ट्रामध्ये, या छत्रपती संभाजीनगरमध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि भरभराटी राहो. आणि आवर्जून आम्ही यावेळेस अतिवृष्टी झाल्यामुळे आमचा शेतकरी बांधव पण सुखी राहो आणि माझ्या ज्या माता भगिनींना सुरक्षा ती पण त्यांना चांगली मिळो, हीच आज गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. आणि हा उत्सव सगळ्यांनी आनंदात आणि उत्साहात शांततेत साजरा करावा, हीच सर्व छत्रपती संभाजीनगरच्या, महाराष्ट्राच्या आणि भारत देशातल्या सगळ्या नागरिकांना विनंती.
बाप्पासोबत आता विधानसभेच्या निवडणुका पण येत आहेत.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची तयारी चांगली आहे आणि आम्ही थोड्या बहुत ज्या काही लोकसभेमध्ये चुका केल्या होत्या त्या आम्ही सगळ्या करेक्शन केलेल्या आहेत. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार सत्तेत येईल. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातलं सरकार नक्की येणार.
अ, शिंदे शिवसेनेचे गायकवाड हे आमदार असं म्हणतात की आम्ही एकशे वीस जागा लढवणार आहोत आणि त्यापैकी शंभर जागा ल- लढू.
कसं आहे की कोणाला किती जागा, कोणाच्या किती कुठल्या जागा, हा सगळा निर्णय आमचे एक दोन तिन्ही पक्षाची मिळून कोर कमिटी आहे, ते नक्कीच ठरवतील. आणि ते जे आमचे तिन्ही नेते आणि केंद्रीय नेते जो निर्णय घेतील तो आम्ही सगळेजण त्या पद्धतीने काम करू.